महानगरपालिका नौकरी दो,
नौकरी दो।
नागपूर महानगरपालिका नौकरी दो।
नौकरी मांगते भीख नहीं,
नौकरी मांगते भीख नहीं।
नागपूर महानगरपालिका नौकरी दो,
नौकरी दो, नौकरी दो।
फायरमैन भरती जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
फायरमैन भरती जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
फायरमैन भरती जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
नगरपालिकेची लाचार अग्निशमन व्यवस्था करिता आम्ही इकडे आलो आहोत. 2.5 वर्षा अगोदर फायरमॅनसाठी यांनी भरती काढण्यात आली, फायरमॅनची भरती काढण्यात आली आणि 352 लोकांची भरती काढण्यात आली, ती आतापर्यंत लंबित आहे. बेरोजगार युवक युवती 7000 लोक इकडे वाट पाहत आहेत, तुम्ही नोकरी द्यान म्हणून. आम्ही तुम्ही बजेटमध्ये 50 लाख नोकरीचा वादा करत आहात आणि ह्या तुमचे युवक 2.5 वर्षापासून तुमच्या महानगरपालिकामध्ये साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या शहरामध्ये अग्निशमन विभाग फक्त 11 स्टेशन घेऊन फक्त 127 फायरमॅन आहेत. नियमप्रमाणे यांना 1200 फायरमॅन पाहिजे आणि 20 फायर स्टेशन पाहिजे. फक्त 127 कर्जा म्हणजे लोकांची जीवाची खिलवाड. आज ज्यांची घटना दुर्दैवानं घटली तर लोक ईश्वरला प्राप्त होतील अशी तुमची मंशा आहे आणि तुमच्यावर ह्या नागपूर महानगरपालिकेवर गुन्हा दाखल करावे, गुन्हा दाखल करावे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या शहर, आदरणीय गडकरीच्या साहेबांच्या शहर, स्थानिक नागरिकांची जीवाची खिलवाड होत आहे. जर ही नागपूर महानगरपालिकेची व्यवस्था, संरचना, सुरक्षेचे इंतजामात करण्यात नाही आले, ही भरतीची प्रक्रिया तातडीने घेण्यात नाही आली फायरमॅनची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही रस्त्यावर उतरून उपोषण करेल, आंदोलन करेल, तुमचा हा ढाचा उद्ध्वस्त करून टाकेल. ही उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेनाची चेतावनी आहे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
नौकरी मांगते भीख नहीं, नौकरी मांगते भीख नहीं,
नौकरी मांगते भीख नहीं।
प्रशासक साहब नौकरी दो,
नौकरी दो, नौकरी दो।
मुख्यमंत्री साहब नौकरी दो,
नौकरी दो, नौकरी दो।
अग्निशमन विभाग लाचारी नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
फायरमैन भरती जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
फायरमैन भरती जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
फायरमैन भरती जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जय भवानी, जय भवानी। नौकरी मांगते भीख नहीं,
नौकरी मांगते भीख नहीं।
नागपुर महानगरपालिका होश में आओ,
होश में आओ, होश में आओ।
नागपुर महानगरपालिका होश में आओ,
होश
जय भवानी! प्रशासक साहब, नौकरी दो,
नौकरी दो, नौकरी दो।
भरती प्रक्रिया जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
भरती प्रक्रिया जल्दी लो,
जल्दी लो, जल्दी लो।
नागपूर महानगरपालिकामध्ये अग्निशमन व्यवस्था लाचार व्यवस्था, अस्वस्थ व्यवस्था. अग्निशमन विभागाकरता 2.5 वर्ष अगोदर निघालेल्या भरती पूर्ण झालेल्या नाही, आतापर्यंत लंबित आहे ती व्यवस्था. आणि हे बेरोजगार युवक, 7,000 युवक युवतींना भूमिपुत्रांनी याच्यासाठी अप्लाय केला आहे, परंतु ते बेरोजगारीच्या वाटावर आहे. ह्या वाटावरसाठी आज आम्ही नागपूर महानगरपालिकामध्ये आलो आहोत. ह्या नागपूर महानगरपालिकामध्ये अग्निशमन विभाग हा लचर प्रणाली आहे. तुमच्याकडे फक्त 11 स्टेशन, फायर स्टेशन आहे. जनसंख्याप्रमाणे 2 लाखाच्या मागे एक फायर स्टेशन. प्रत्येक फायर स्टेशनमध्ये एका शिफ्टमध्ये 20 कर्मचारी, फक्त 4 ते 5 एका शिफ्टमध्ये आहेत. त्याच्यामध्ये सफाई कर्मचारी यांना फायरमॅन. 40 मजल्याची तुम्ही परमिशन देऊन राहिले आहे. जर कोणाच्या जीवाला धोका झाला तर तुमच्याकडे फायरमॅन नाही लोकांचा जीव वाचवण्यासाठी.
उन्हाळ्याचे दिवस आहे आणि अशा वेळेस अग्निशमन दलाची जास्त गरज असते आणि एकीकडे कर्मचारी कमी आहे.
उन्हाळ्यामध्ये डबल कॉल येतो. ह्या नागपूरमध्ये 200 कॉल येतो. महानगरपालिकामध्ये यांच्याकडे फायरमॅन नाही आहे. फक्त 127 फायरमॅनच्या भरोशावर 1200 फायरमॅन रिक्वायर्ड आहे. कॅलिफोर्नियामध्ये आगजनी घटनावर देवेंद्रजी पिंपरी चिंचवडमध्ये अमेरिकाला दोषारोपण करतात. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, तुमच्या या शहरामध्ये लाचार व्यवस्था आहे. तातडीनं भरती प्रक्रिया घ्या, अन्यथा आंदोलन होईल.
हे सगळं
आमची मागणी आहे, ही नागपूर महानगरपालिकाची अग्निशमन लाचार अस्वस्थ व्यवस्था, त्याच्यासाठी 2.5 वर्ष अगोदर फायरमॅनची काढलेली भरती प्रक्रिया लंबित आहे आणि हे बेरोजगार युवक, भूमिपुत्र बेरोजगार युवक तुमच्या दारी नोकरी मागण्यासाठी आलेला आहे. हा नागपूर महानगरपालिकामध्ये कॅलिफोर्नियामध्ये आग लागली तर आदरणीय मुख्यमंत्री साहेब पिंपरी चिंचवडमध्ये अमेरिकाला दोष देतात की त्यांच्याकडे. अरे, तुमच्या शहरामध्ये जनसंख्याप्रमाणे 20 फायर स्टेशन हवे आहेत. फक्त 11 फायर स्टेशन. प्रत्येक फायर स्टेशनमध्ये एका शिफ्टमध्ये चार, फक्त चार फायरमॅन आहे. 20 फायरमॅन पाहिजे. 1200ची फायरमॅनची संख्या, तुमच्याकडे फक्त 127 लोक आहे. तुम्ही लोकांच्या जीवाशी धोका करत आहात. भरती प्रलंबित आहे, युवक बेरोजगार आहे. तुमच्या दारामध्ये युवक आपला रोजगार मागून राहिला आहे. मुख्यमंत्री साहेब, प्रशासक साहेब, 2.5 वर्षापासून लंबित व्यवस्था, जर तुम्ही भरती घेतली नाही आणि अग्निशमन व्यवस्था ओके नाही केली, 40 मजल्याचे परमिशन देत आहेत, पण लोकांच्या जीवासाठी यांच्याकडे उपाययोजना नाही.